महागाई, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि मराठा आंदोलनाचा फटका महायुतीला बसण्याची भीती मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केलेली आहे. काही ठिकाणी उमेदवार बदलायला हवे होते, मात्र तसं न झाल्यानं महायुतीच्या काही जागा कमी होऊ शकतात असंही ते म्हणाले. मात्र यावर विखे पाटलांनी नेमकं काय उत्तर दिलंय आपण ते देखील पाहूया.
आपण सुरुवातीला पंचेचाळीस प्लसचा नारा दिलेला होता, आता आपण पस्तीस म्हणतायत. ही पिछेहाट होताना का दिसते आपल्याला?
नाही, काही कारणं आहेत. आपण बघितलं असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, थोडा आरक्षणाचा प्रश्न असेल, काही थोडंसं उमेदवारी थोडीशी बदलायला पाहिजे होती काही ठिकाणी, ती बदलली नाही, असे दोन तीन कारणं आहेत. पण तरी मी आपल्याला सांगतो, ठीक आहे, पंचेचाळीस आम्ही करणार नाही, मला ते कळत आहे, पण अतिशय चांगला आकडा, अतिशय सायझेबल फिगर आमची त्या ठिकाणी राहील आणि महाराष्ट्र या ठिकाणी कुठे कमी मागे राहणार नाही.
मला वाटत नाही त्यांचा काही फार परिणाम झाला म्हणून. शेवटी मराठा आरक्षणासाठी आम्ही सुद्धा पुष्कळ काम केलेलं आहे. आता त्यामुळं असं कोणी म्हणत असेल की आम्हीच फक्त आरक्षणासाठी लढा देतोय, आरक्षणाची लढाई ज्यावेळी सुरुवात झाली, सुरुवातीला जेव्हा अठ्ठावन्न मोर्चे निघाले त्यावेळी आज सध्याच्या असणाऱ्या लोकांमध्ये कोणीच नव्हतं त्यावेळी, तेव्हापासून आम्ही आरक्षणासाठी लढा देतोय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.